हा बसले आरामात?
बसलो, जेवण खाऊन झालं बसलो. काय कर म्हणतो म्हणजे तांडवच करू का आता? बसले आरामात तो बसूही नाही देत काय?
अहो तांडव नको करा, मी काय तांडव करायला म्हणतो का तुम्हाला? धिन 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 करून जराशे जेवले आता हा पोटभर, तर जराशे हात पाय तर हलवा इकडे तिकडे. जेवल्याबरोबर असे नंदी बैलावाने टप्पकन जाऊन बसले. हा जरासं हालू तर द्या जेवण, इकडे तिकडे फैलू तर द्या.
काही म्याड आहे का हिची पण बायको? पागल बिगल आहे का तू ललिता? जराशी पागल आहे का तू? डोक्यानं हा डोकसं कमी आहे का?
काहून काही चुकीचं बोलली काय? जराशे चाला नाही इकडे तिकडे जेवल्याबरोबर बसले नाही तर चला गणपती पाहायला जाऊ तिकडे मंडळाचे, चला बाहेर.
घरीच तर आपल्या गणपती बाप्पा आले आणि बाहेर कुठं जातं गणपती पाहाले आता घरचे गणपती सोडून?
आहे ना घरचे गणपती आहे घरी, पण बाहेर डेकोरेशन गी मस्त दिसते, असं चांगलं लाइटिंग वगैरे, जरासं फिरून येऊ, पाहून बी येऊ अशी म्हणतो. आता घरी तर आहेच आपले गणपती बाप्पा.
नाही नाही, आपल्याच घरी गणपती बाप्पा असल्यावर आपण कायले बाहेर चालतं? घरचे गणपती बाप्पा सोडून बाहेर चालतं काय गणपती पावाले? कायले काही गरज नाही. तू झोप लवकर, मग उद्या सकाळी लवकर उठजो.
किती हो तुम्ही धैर्याचे बाबा, मी कधी तुम्हाला काही म्हणतो, काही मागतो मी तुम्हाला? आजवरी म्या तुम्हाला काही मागितलं का? काही म्हटलं का मला इथं न्या तिथं न्या म्हणून? आज मी पहिल्यांदा म्हणून राहिली तुम्हाला, होऊन राहिली माझी जराशी इच्छा, जावा जरासं पाहाव, जरासा बाहेरचा माहोल पाहायची इच्छा होऊन राहिली म्हणून म्हणतो बा, चला ना जराशे.
सगळेच जण बाहेर गेलो तर घरचे गणपती सोडून बाहेर जाता का दरवाजा लावून? बरं वाटते काय?
ओहो हो ओहो, सगळेले कुठं? सगळेले नाही, आपणच जाऊ दोघं दोघं. कधी कधी प्रायोरिटी बी पाहिजे. परिवारात राहतो ठीक आहे, एकत्र कुटुंबात राहतो, पण कधी एखाद्या दिवशी दोघं जण बाहेर घुमा फिरायला आपण दोघं दोघं तर चांगलं वाटते. कपल गेलं का आहे ना सगळे घरी गणपती बाप्पा जवळ राहू द्या ना, आपण जाऊ, फक्त फक्त आपण दोघं जाऊ आणि पाहून येऊन जाऊ. लागन तर मग ज्याला ज्याला जावाचं ते जातील आणि पाहून येतील.
एकल कोणत्या वाणी दोघंच जातं का? मग काय म्हणतील बाकीचे, काय म्हणतील आई बाबा दादा वहिनी काय म्हणतील? पा दोघंच गेले ना पाहून आले, आम्हाला म्हटलंही नाही चाल म्हणून. जा तर सगळेच जण जा. एकत्र कुटुंबात राहतो तर कुठेही जावाचं असलं काही खावाचं असलं तर मिळून मिसळून, एकाट एकाट नाही.
पण तुम्ही समजत कसं नाही हो, तुम्हाला नवरा बायकोले थोडीशी प्रायोरिटी तर पाहिजे.
आहे नाही का प्रायोरिटी? अलग अलग खोले आहे ना, अजून किती प्रायोरिटी पाहिजे तुले? चुप राह, जास्त बोल नको, जा तिकडे काम कर, झोपून जा, धैर्याला घेऊन जा. उद्या सकाळी उठत नाही मग तू लवकर.
अहो धैर्याचे बाबा चाला नो, चाला नो. मी तुम्हाला कधी काही म्हटलं काय? कुठं चाला म्हणून म्हटलं काय? चाला नो प्लीज, आपण दोघंच पाहून येऊ नो. कधी आपण दोघं कधीच कुठं गेलो नाही दोघं दोघं. ते पाहून घ्या ना तुमचा लहान भाऊ बापूजी, राकेश बापूजी कसे जाते दोघं दोघं घेऊन, कसं जाते बायकोले? आणि तुम्ही तर बस बापा परिवाराचाच विचार करता. हाय ना परिवार, हाय ना घरी, असं थोडी का परिवाराला सोडून जाऊ, एक घंट्यात फिरून येऊन जाऊ अशी म्हणतो बा. चला ना, मी लागन तर परमिशन घेतो आत्याबाईकडून, परमिशन घेऊन चला मग. मी सांगून देतो आत्याबाईला आम्ही जातो म्हणून, नाही जाऊ काय म्हणून विचारतो, त्याच्या म्हणून तर जाऊ, नाही म्हणून तर राहिलं.
परमिशन आई झोपली असेल ना आता. आता आईले काय आता परेशान करतो. चाल आता तुझी इच्छा आहे तर इकूनच्या इकून चाल, पटकन येऊन जाऊ. तिथं म्हणतो नको धीरे धीरे घेतो काय तो झोपलाय?
झोपला आहे तो, त्याला झोपून राहू द्या ना, त्याला कायले घेऊ आपण दोघं सटो सटो जाऊन पटपट येऊन जाऊ.
बरं चाल बा मग, जेवलीन पोटभर, नाही तर तिथं जाऊन हे खातो ते खातो करू नको. फक्त पटापट आपले गणपती पाहू आणि घरी वापस येऊ. हं? मग तर मी घेऊन जातो.
हो हो, पाहून येऊन जाऊ. चला चालत चालतच जाऊ.
चाल.
<laughs> धैर्याचे बाबा किती सुंदर आहे हो गणपती बाप्पा. मस्त पेपर वाचून राहिले, ते क्यूट दिसून राहिले, मस्त पौशा पौशा लागून राहिले, मनमोहक आहे मस्त.
दिसते मले बी, मी काय भुकना नाव चष्मा लावलो तर भुकना नाही हो, दिसते मले बी. पेपर वाचून राहिले, पाय लाग, हसू नको, हात जोडून प्रार्थना कर. गणपती पाहाले आली तर हसाले आली काय? हं? हसू नको, पाय लाग, चुपचाप पाय. मला सांगू नको कसे दिसते व पहा बरं, मी बी पाहूनच राहिलो.
काय देव चिडचिड करता धैर्याचे बाबा, मी चांगल्यानं सांगून राहिली तुम्हाला, मला खुशी आली, आनंद झाला मला गणपती बाप्पा पाहून, म्हणून तुम्हाला मी आनंद व्यक्त करून राहिली तुमच्याजवळ. आता काय ते चिडचिड होता, देवाधर्मापाशी आलो आपण, गणपती बाप्पापाशी समोर उभं आहो, चिडचिड काय करता? हो म्हणा ना.
हो लाग, पाय लाग.
हे गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
चालतं समोर क इथंच पाहत बसतो, चालतं काय?
हो हो चला ना चला. एवढं मन लागलं ना, असं जाऊशाच नाही लागून राहिली इथून, भल्लं मस्त वाटून राहिलं. मस्त गणपती बाप्पा आहे, एकदम असं मन मोहकून टाकते. चला दुसरं पाहू चला. किती छान वाटलं, किती मजा वाटली मला, लय मजा वाटली हो धैर्याचे बाबा. किती सगळे गणपती किती मनमोहक, किती छान. मला तर असं वाटे येऊच नाही काय घरी, असं वाटते रातभर पाहतच राहू काय, गणपतीच पाहत राहू, भल्ले मस्त. आणि कुठं कुठं भजनही चालू होते, कुठं कुठं आरत्या प्रसाद, मस्त मजा वाटली, मस्त वाटलं. मी तर लय खुश झाली बा आज धैर्याचे बाबा, लय खुश झाली मी. जीवनात पहिल्यांदा तुम्ही मला एवढं खुशीनं फिरवलं, आजवरी मला असं तुम्ही फिरवलं नाही, गणपती पाहायला तर कधी नेलं नाही. आज मी तुमच्या मागं लागली, चाला ना चाला ना करून, तेव्हा कुठे तुम्ही नेलं, ते लहान भावाले पाहून तो त्याच्या बायकोला नेते तर म्हणून तुम्ही नेलं असन मले, मी त्याचं उदाहरण दिलं म्हणून, नाही तर आजवरी नाही नेलं तुम्ही मला कुठं, पण आज मस्त फिरवलं तुम्ही, मस्त वाटलं आज.
कुठचं कुठं बोलत नको जात जाऊ ते. काय मी आता तू म्हटली चाल म्हणून चालले काले म्हटलं, काय मन दुखवतो. झाली ना खुश? बस.
हो खरंच लय खुश झाली मी, लय मस्त वाटलं, लय मजा वाटली, मस्त गणपती दर्शन बी झाले, मस्त झालं. चला बाई आता मी कनी झोपतो बा आता मस्त. आता स्वप्नातही माझ्या गणपती बाप्पा येईन आज आता रात्री मस्त. उद्या सकाळी उठून मस्त पूजा पाठ करून मस्त आता मन कनी फ्रेश झालं, माय मन मस्त झालं. लय दिवसाची घरातल्या घरात हेच हे हेच हे, आता आज कनी फ्रेश झालं मन, मस्त मोकळं मन झालं माय.
बरं बरं ठीक आहे, झालं ना मोकळं मन. चाल आता टाइम नको करू, चाल आणि झोप, उद्या सकाळी उठा बी लागते लवकर.
हो चला.
ललिता ललिता थांब थांब.
काय हो धैर्याचे बाबा, आता काय थांब म्हणता? अजून चालता काय? तुमची इच्छा होऊन राहिली ना अजून जा पाहिले म्हणून. तिकडे दूर तर गेलोच नाही आपण, चला ना दूर जाऊन येऊ अजून.
इकडे ये. हे चप्पल, हे तुही चप्पल तर नाही होय ललिता. हे तर तुही चप्पल तर काळ्या कलरची होती ना, हे तर तुही नाही होय.
हो बरोबर आहे तुमचं, हे माई नाहीच होय, हे माई चप्पल माई तर काळी होती.
हो मी तेच म्हणून राहिलो, तुही तर चप्पल हे होय नाही, अशी चप्पल त्यापाशी होतीच नाही. तुही चप्पल तर काळ्या कलरची होती, मग हे कशी इथं चप्पल तुही कुठं आहे?
अहो धैर्याचे बाबा, ते काय झालं, मा चप्पलचा कनी अंगोठा तुटला होता, म्हणजे निसटला होता, खालून खालून निसटला होता, तर मला काही चालता ये नाही. तर आपण ते गणपती पाहायला गेलतो कनी, शेवटचे गणपती कपडे घालून निळ्या कलरचे होते ना, त्या गणपती जवळ गेलतो ना, तर बाहेर निघताना मा चपली जवळ हे चप्पल दिसली मला, तर माई चप्पल सोडून दिली तिथं, हे चप्पल मी घालून आले, असं झालं ते, म्हणून हे चप्पल इथं.
अक्कल बिक्कल हाय तुले? चप्पल चोर, लोकांची चप्पला चोरून आणतं. गणपती पाहायला गेलती का चपला चोरायला गेलती?
हा मी काय चोरून नाही आणली चप्पल, माई चप्पल तिथं सोडली, माई चप्पल सोडली, हे चप्पल आणली, माई तुटली होती म्हणून मी ही आणली आणि मला आवडली बी, मस्त वाटली. का चोरली नाही म्या, चोरून कोण्या दुकानातून चोरून नाही आणली, माई तिथं सोडली म्या.
ज्याची चप्पल असन तो किती ढुंढन, माई चप्पल कुठं आहे, माई चप्पल कुठं आहे, त्याचं किती मन दुखन. ते तरी समजलं का तुला जरासं?
तर माई चप्पल सोडली ना तिथं, ज्याची हे चप्पल आहे तो माई चप्पल घालून.
तू चप्पल तू म्हणतो तुटली होती, अंगोठा तुटला होता, तुला चालता नाही येईन, त्याला चालता येईन काय? ज्याची जिची हे चप्पल असन ज्या बाईची, तिला चालता येईन का तुझ्या चपलीनं? तुटली चप्पल तू तिथं ठेवली आणि त्या बाईची नवीनची नवीन नवीनची नवीन कोरी चप्पल तू घालून आली. हाय जराशी बी अक्कल तुले? जरासं बी काही वाटते म्हणाले?
चालते हो, एवढं एवढं काही होत नाही. हो मला हे चप्पल नवीन दिसली, माई तुटली होती म्हणून मी सोडली, हे आणली, जाईन ते बिना चपलीनं, नेवाची असेल तर नेन माई चप्पल.
बिचारीनं जमतेम घेतली असन हे चप्पल, जमतेम नवीन घेतली असन, पाहायला आली असन गणपती बाप्पा, चप्पल घालून हे काढून ठेवली असन. आता त्या बाईले काय माहित तुझ्यासारखे चोरो येतात म्हणून ठेवली असन साध्या भोळ्या मनानं, तू घेऊन आली.
चोर नको म्हणा मले, चोर नको म्हणा, आता सांगतो, माई चप्पल ठेवली तिथं, असं नाही का माई बी घेऊन आली आणि हे बी घेऊन आली, माई चप्पल ठेवली तिथं, हे मी घालून आली. हो
वारे वा, धन्य आहे तुला बाई, धन्य आहे तुले. हा तुया तर तोंडालेच लागू शकत नाही कोणी. बरं आता जाय, आणली तर आता काय वापस थोडी नेऊन द्यायचं. ते बाई बी गेली असन बिचारी बिना चपलीनं, तू तुटली चप्पल थोडी घालून गेली असन. तुझ्यासारखे राहते का सगळे लोक? लोकांच्या चपला लोक घालत नाही कोणी, सगळं चोराव ललिता, पण चपला कधी चोराव नाही.
अहो तर मी नाही चोरली ना हो, मी चोरली थोडी चप्पल घालून आली फक्त, त्याला चोरली म्हणते का मी? का पर्स मध्ये टाकून आणली काय, थैलीत टाकून आणली काय? मी पायात घालून आली, त्याला चोरलं म्हणते काय?
ते झालंच, ते चोरीच झाली ते. तू पायात घालून ये नाही तर कुठे घालून ये, थैलीत टाकून ये, चोरीच झाली. तू चोरी केली, तुले पाहिजे तुले गणपती बाप्पा.
हो उद्या माफी मागून घेईन मी, उद्या सकाळी उठून लवकर अंग पाय धुईन, मस्त मस्त आरती करून माफी मागून घेईन, देव माफ करते. हो सगळ्याला माफ करते देव. चला झोपा आता पटकन, चोरली चोरली करू नका, चोरली नाही म्या, पायात घालून आणली, माई तुटली होती म्हणून ही आणली म्या, नवीन दिसली मला आवडली बी म्हणून आणली मी. चोर चोर म्हणू नका मला.
एक तर चोरी केली आणि त्याच्यात म्हणतो चोरी नको म्हणून.
अहो चोरी नाही केली ना हो म्या, चोरी होय का याले चोरी म्हणते काय? काहीतरी समजते जरा तुम्ही.
तर तुलेच तर समजते सगळं, मला काहीच नाही समजत. चल झोप चुपचाप जा, काय बोलू आता तुले. नवीनची नवीन चप्पल आणली कोणाची होय तर. ते बाई बिचारी किती दुःख होत असन तिले, मै नवीनच चप्पल गेली माय, कोण घालून गेली माय, अशी तशी बोंबलत असन ती.
डोले काहून बेटा काय झालं? चालली का तू? जा ना मग, काय झालं? काय दिसत नाही का काही? काहून ओरडून राहिली बेटा डॉली? आई माझी चप्पल नाही दिसत आहे, कुठं आहे माझी चप्पल? कुठं काढली होती तू ना? काल रात्री आली होती तर त्या कमऱ्यात नाही काढली का? तुझ्याच कमऱ्यात असन ना बाई, पाय ना मग तुझ्याच कमऱ्यात पाय ना, कुठं जाईन कुठं जाईन चप्पल? तू आलती ना घालून तिकून, हा मग कुठं घरून कुठं जाणार आहे चप्पल? पाय इकडे तिकडे तुझ्या कमऱ्यात पाय. आणि तू बाहेर काढली का तू ना? काल आली तू घरी तर कुठं काढली ती चप्पल? आई मी कमऱ्यात नाही काढली होती चप्पल, बाहेरच काढली होती मी चप्पल, बाहेरच होती माझी चप्पल. कुठं गेले माहित नाही, आता दिसतच नाही कुठं आहे तर. असन असन बाहेरच असन, पाय ना चांगल्यानं पाय ना बेटा, बाहेरच असन पाय. पाहिलं आहे खूप पाहिलं, नाही दिसली, दिसलीच नाही, आहेच नाही तर कुठं दिसणार आहे? ललिता हे चप्पल कोणाची होय हो? ननदबाई हे का तुमची चप्पल? ओके हेच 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 माझी माझी चप्पल होय नी? माझी चप्पल खा घातली तुम्ही? बाहेर पाणी पाणी होतं म्हणून मी तुमची चप्पल घालून गेली होती. तुमची चप्पल नाही घातली तुम्ही, माझी खा घातली? माझी चप्पल नाही घालायची तुम्हाला, खा घातली तुम्ही माझी चप्पल? कशाला घातली? एवढं काय ननदबाई, आता चप्पलच होय होती तिथं ठेवली, घातली म्या. एवढं काय झालं? एवढं कुठं मोठं पहाड पडलं? एवढं रागावून राहिल्या ननदबाई तुम्ही, तुमची चप्पलच घातली तर. का चोरली का तुमची चप्पल? मी हमेशासाठी घातली काय? तिथून तिथपर्यंत जावासाठी घातली बाजाराशी, तर काय होते कोणाची चप्पल घातली तर? कोणाची चप्पल नाही घालायची वहिनी, आपली आपली घालायची, स्वतःची घालायची, कोणाची कशाला घालायची? का घातली तुम्ही माझी चप्पल? यानंतर माझी चप्पल नाही घालायची. घ्या बापा, देतो काढून तुमची चप्पल, नाही घालणार. घ्या तुमची चप्पल, घातली जराशी तर. का घातली? नाही घालायची माझी चप्पल, नाही घालणार यानंतर, नाही घालणार बापा, याच्या बाद नाही घालणार. बस ननदबाई माफ करा.
काय झालं आई?
आ मदन काही नाही, डॉली चप्पल ढूंढून राहिली किती वेळची, तिले जावाले उशीर होऊन राहिला, तिची चप्पल काही दिवशी नाही. हे ललितानं घेऊन गेली होती तिकडे घालून, काय गरज होती इले तिची चप्पल घालाले? हिची चप्पल नाही होती काय? स्वतःची चप्पल घालून जावा कुठं बी, तिची चप्पल घालून गेली आणि ते ढूंढून राहिली बिचारी चप्पल, आई माई चप्पल, आई माई चप्पल करून.
ललिता तुले काल एवढं मी बोललो, एवढं सांगितलं तरी अक्कल नाही आली काय? आई काल गणपती पाहायला गेलो होतो ना, तिथून बी हिनं कोणाची तरी चप्पल घालून आणली. तिची चप्पल सोडून दिली तिथं आणि दुसऱ्याची नवीन कोरी चप्पल घालून आली. आणि आजही सकाळी तिने हेच केलं काय तिने.
असं काय ललिता, ही आदत बरोबर नाही आहे, आदत लय खराब आहे तुझी, सवय खराब आहे हे. अशी कोणाची चप्पल घालाव नाही, आपली आपली घालाव बापा. कायले कोणती कोणाची चप्पल आणली, कायले आणली कोणाची चप्पल? हा चप्पल कधी चोराव नाही.
दुसऱ्याची चप्पल आपण आपण घाललं म्हणजे त्याचं जे इगं आहे ते आपल्या मागं लागते. हं? दुसऱ्याची चप्पल कधी चोराव नाही, एवढं लक्षात ठेव ललिता. याच्या बाद अशी कर्ज नको. आता बाई तुम्ही बी, म्या चप्पल चोरलीच नाही. मी काल चप्पल कोणाची चोरून मी घालून आली. आणि का ननदबाईची चप्पल का मी चोरली का? तिथून तिथपर्यंत घालून गेलती, होती तिथं तर म्हणून घातली. नाही घाला कोणाची चप्पल, आपली आपली घालत जाय. ननदबाई किती किती ढूंढत होत्या त्या चप्पलीसाठी, त्याला उशीर होत होता ना, मग किती ओरडले तुमच्या तुयावर, जमलं ना मग? नाही घालणार बाबा आता कोणाची चप्पल, जा तिकडे. अ समोताबाई, समोताबाई व काहून वा, काय झालं? काही नाही, महापोरीचा वाढदिवस आहे, येत जा संध्याकाळी. हा सगळे पुरा परिवार. हं? संध्याकाळी किती वाजता बापा? आरतीच्या टायमात नको करजो बापा, 7:30 वाजता आरती करतो आम्ही गणपतीची. तर किती वाजता यावं लागते तो घरी वाढदिवसाले? पहिलेच करून घे. 5 वाजता करतो ना हो मी वाढदिवस, 5 वाजता आरतीला टाइम राहते. 5 वाजता ये जो हा, सगळ्या सुनाईले लेकराईले घेऊन ये जो हं वाढदिवसाले. हो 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 येतो येतो. आपल्या गावच्या गावच्याच काय का पाहुणे आले बाहेरचे? आले ना, मा भाऊ मै वहिनी आली आणि मै ननद आली आणि मै देव मै जाऊ आली बापा, एवढे आले. असं धुमधडाक्यानं करून राहिली वाटते वाढदिवस पोराचा, नाही? हो आता हे 10वा वाढदिवस होय का नाही, 10वा करून घेतो धुमधडाक्यानं, नाही का? हो करून घे. चल मग अजून मग तिकडे सांगा लागते, तिकडे सांगून देतो सारे येले पटपट. तयारी बी करायची अजून, तिले फराक गिराक घेवाले, चप्पल गिप्पल घेवाले नेवाचं आहे तिले. सँडल घेऊन मागते ते, सँडल घेऊन देतो मस्त तिले. हो दे दे घेऊन, जे मागते ते दे घेऊन. हो ना, देवाच लागते ना. चल मग ये जा ना सगळं पुरा परिवार घेऊन ये बा. हो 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 5 वाजता ना येतो येतो, पुरा परिवार घेऊन येतो ना. चल आता येतो आम्ही घरी जातो आता. हा अमाय थांबा ना हो समोताबाई, केक तर खाऊन जा. थांबा ना, केक आता आताच कटिंग झाली केकची, आता समोसे आणायला गेले हिचे बाबा, तर समोसे आणले का केक चिवडा आणि समोसे एक खट्टे देऊन देतो सगळ्याले अल्पाहार म्हणून. तर थांब ना जराशी समोताबाई, थांबा ना. आ खाल्ला ना जरा जरा केक, तिनं दिला ना चारून मले, मी आई दिला तिले चारून, झालं. आता काय ते जाऊ दे, मला गणपतीची आरतीची कनी तयारी बी करायची आहे, तर चाललो आम्ही. हा सुनाईले घेऊन जातं का मग? हो सगळेच जणी लागते ना गणपतीची आरती करायला, तयारी करायला, कोणी मोदक करते, कोणी वाता करते, कोणी अक्षित करते, सगळ्याची गरज पडते. तर चाललो आम्ही. हो ते केकचं गी राहू दे, ते देऊन दे ना, आहे ना पाहुणे घरचे, घरचे किती पाहुणे आहे, देऊन द्या सगळे. केक खाल्ली ना मी, थोडंसं मी खाल्ली, ते नाही खाल्ला, झालं. आणि आता तू वेळेवरच सांगितलं बाई मले, तर माय काही बाजारात जाणं झालं नाही, तर म्या दिल्या तिच्या हाती 1100 रुपये दिले मी तिच्या हाती, तर जे तिच्या मनाले वाटन ते तिले घेऊन देतो. हं? काय समोताबाई काय ले दिल्या मी काय तुम्ही काही आणलं पाहिजे याच्यासाठी मी बोलावलं का तुम्हाला? काही नाही आणलं ना तरी चालते, तुम्ही आले ना तेवढंच लय झालं मला. पाहुणे दिसले घरी, लोक दिसले, हॅपी बर्थडे म्हणलं, बस लय मस्त वाटलं मला. काय तरी 1100 रुपये दिले, प्रेमानं दिली मी, घेऊन देतो तिले जे मनान ते, तिच्या मनानं, हं? तिच्या आवडीनं. बरं ठीक आहे, चालले का मग? हो आता झालं ना, आता चाललो आम्ही. तू पाय तो पाहुणे आले, पाय देऊन देतो सगळ्याला. ठीक आहे मग चला हो ललिता, बिंदू चला. बाई कुठे आहे इथं चॉकलेट काय ठेवू? हो येतो येतो मी.
मस्त वाटते गड्या चप्पल, येऊन काय कोणत्या शहरातली होय तर काय माहित. कोल्हापुरी सारखी वाटून राहिली. अशा तर राहते कोल्हापुरी चपला, इथं नाही भेटत बा. त्या कोल्हापुरी चपला ते तिकडेच भेटते. घेऊन जातो घालून, मस्त वाटते. तशी मी अनवाण्याच पायानं आली, चप्पल आणली नाही. घेऊन जातो घालून, काय होते घालून नेवाले. मस्त वाटली, आवडली मला, छान दिसून राहिली.
चाल ना वा ललिता, काय करून राहिली? चाल ना लवकर, आरतीची तयारी करायची आहे ना.
येतो ना आता बाई, चला ना.
घ्या हो समोताबाई, घ्या केक समोसे घ्या. माय कायले तरी आणली हो, कायले चालत होतं आता, खाल्लं होतं ना आम्ही, केक खाल्ला होता ना, मग समोसे कायले तरी, कायले कायले करू नका, घ्या. एवढ्या येणं आल्या मस्त सगळ्या जणी, 1100 रुपये दिले तुम्ही मापोरीले, आणि मी केक न समोसे नाही देऊ? घ्या खा जा. आण बाबा, एवढे मोठे समोसे कायले तरी हो, एखादा घेऊन येते. एखादाच आणू काय? तर जेवढे लोक आहे तुम्ही घरामध्ये सगळ्यासाठी आणली एक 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 एकच तुकडा आणली बा, केक कनी लेकराईनं खाऊन घेतला म्हणून. चालन चालन. हे चप्पल तर माया वहिनीची होय गडे. काय हो काय झालं? नाही समोताबाई, हे चप्पल कोणाची होय? हे तर मला मा वहिनीची चप्पल होय. त्या वहिनीची काय माहित गड्या, मला नाही माहित. नाही हे चप्पल मा वहिनीचीच होय समोताबाई. ते कनी चप्पल चप्पल करत होती, दिशे बी नाही, इथं कशी काय आली काय माहित बापा. घेऊन जाय त्या वहिनीची होय तर. अंधारात आलो का नाही काल आम्ही, अंधारात अंधार पडला होता तर आणली असन मासुनी नक्की घालून आली असन, अंधारात काही दिसलं नसन तिले तर घेऊन जा त्या वहिनीची होय तर घेऊन जा, घेऊन जा. हो समोताबाई घेऊन जातो. गाडी हे करे हो समोताबाई, ते माई चप्पल बाई, माई चप्पल नवीनच घेतली बाई, अशी तशी गाडी हे करे ते, घेऊन जातो. हो घेऊन जा, घेऊन जा. अंधारात कुंधारात सुनीनं माया आणली असन घालून, मग मासुनीची असन ना तिथे चप्पल? नाही तिथं तर कोणती चप्पल नाही आहे नवाडी, हे चप्पल गायब आहे फक्त, बाकी दुसरी चप्पल नाही तिथं. हा नसन नेली मासुनी ना, घे घेऊन जाय ना तू चप्पल घेऊन जाय, चांगलीच आहे, घेऊन जाय. आणली असन गलती ना अंधारात, घेऊन जाय. हो घेऊन जातो. आणि ते समोसे देऊन देजो सगळे आणि केक खाऊन घेजो. हो तू आहे का हो ललिता, तू आणली होती का चप्पल?
हो आता बाई, मी आज आणली होती काल. येताना चिखोल होता का नाही, तर म्या काही इकून जाताना चप्पल नेली नव्हती, तर मग मी ते चप्पल घालून आली घरी.
काऊन घालून आली तू? तू नाही सुधराची. हा एवढं बोललोय तुले सकाळी, डॉली तुझ्यावर ओरडली चिल्लावली तरी तुला समजलं नाही, तरी ती दुसऱ्याची चप्पल घालून आलीस तू. ते तिची वहिनी ढूंढत होती म्हणे, हा केविलवाणी करत होती म्हणे, माई बाई माई चप्पल नवीन होती असं तसं करून, आणि तू घालून येऊन गेली. तू नाही नेलती का चप्पल?
नाही आता बाई, मी म्हटलं आईच्या इथंच तर आहे म्हटलं, म्हणून मी काही चप्पल घालून गेलती नाही, तशीच गेलती मी.
इकून तू तशीच गेलती अनवाणी पायानं, तर तिकून काऊन नाही आली तू? तिकून काऊन ते चप्पल घालून आली? चोट चप्पल चोर.
आता बाई चप्पल चोर नको म्हणा मले, ते चोरली नाही मी ना, घालून आली मी फक्त. अंधार होता, अंधारात इकून जाताना उजेड होता, तिकून येताना अंधार होता आणि येताना आपला चिखल होता, म्हणून मी घालून आली. चोरली नाही काही, लपून नाही ठेवली काही मी, सामन्यावरच ठेवली तिथं.
अंदर काऊन आणून ठेवली मग? त्या लपून नाही ठेवली म्हणतात, अंदर त्या बेंचाच्या खाली काऊन ठेवली तू ना? बाहेरच काऊन नाही ठेवली? धुवून धावून चिखोलनं भरलेली धुवून धावून तू ना अंदर आणून ठेवली आणि म्हणतो चोर नको म्हणू.
हे नाही सुधारणार आई, नाही सुधारणार हे.
हो ना मदन, पाय ना काल वाढदिवसात गेलो होतं ते, तिथून तिच्या वहिनीची चप्पल घेऊन आली. मग ते आली केक देवाले तर म्हणते हे तर मा वहिनीची चप्पल आहे. आणि जर हे दिसली असती पायात घालून तर नाही तिनं चोरीचा आरोप लावला असता काय? आणि मी आज गोष्ट बैलवली, आली असं म्हटलं, आली असं माहिती अंधारा कुंदरात आली असं म्हटलं, गलतीनं घेऊन जाय म्हटलं, तर ते जमलं. नाही तर किती भांडली असती ते मा वहिनीची चप्पल चोरली चप्पल चोरली करून.
भांडू दे नाही, एखाद्या दिवशी मारू दे इले चांगले, तेव्हा तर समजून इले. एवढं बोलत तरी सुधरत नाहीये, तरी लोकांच्या चपला आणते.
नाही ते भांडतच होती, हिच्या पायात दिसली असती ना चप्पल तर ते भांडतच होती. ते बरं झालं इथं बेंचाच्या खाली चप्पल दिसली, मी जरासं तिले सांगून दिलं गलतीनं आली असं बाई घेऊन जाय म्हणून, तर ते जमलं, नाही तर लय भांडली असती ते चप्पलेसाठी, पुऱ्या गावात बोभाटा झाला असता चप्पल चोर चप्पल चोर करून.